मग मी काय करायचं चाललंय?
इथे धूर येतो दिसतोय, तिथे पण धूर येतो.
What for going down? Bike?
No. मी अंधारात अशी कशी रस्ते आहेत. म्हटलं मला का नाही चालता येत, मी आपली उड्या मारतच पळतीये.
नमः शिवाय.
या स्प्रिंग रिसॉर्टमधली ही आमची पहिलीच रात्र होती, पण मध्यरात्री 2 वाजता तयार राहायचं होतं. त्यासाठी 1 वाजता तरी ॲटलिस्ट उठावं लागणार होतं, म्हणून मला रात्रभर झोपच नाही लागली. कारण आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे. आपण निघालो आहोत ॲक्टिव्ह वोल्कॅनोच्या पर्वतावरती, म्हणजेच जिवंत ज्वालामुखी असणाऱ्या जगातील एका प्रसिद्ध माउंट बटूर या पर्वतावरती सनराईज पाहण्यासाठी. पण अगदी सहजासहजी हा सनराईज दिसणार नाही आहे बरं का, त्याच्यासाठी 4 ते 5 तासाचा ट्रेक करावा लागणार आहे. आणि पर्वताच्या पायथ्याशी बरोबर 4 वाजता आम्हाला आमचा गाईड भेटणार आहे तिथला आणि आपल्या ट्रेकिंगला सुरुवात होणार आहे.
पायऱ्या चढायला इतकं सगळं ठणकतंय ना, काय सांगू मी तुम्हाला. तरी पण मी डेअरिंग करते ट्रेकला जाण्यास. कुठून आलो तुम्हाला पण नाही माहिती.
आपण तिकडनं आलेलो.
किती सुंदर आहे हॉटेल ना हे. आम्ही कुठून आलोय आम्हालाच माहित नाही. इकडे एक रस्ता आहे, इकडे एक रस्ता आहे. हे बघा, इथून आलो आम्ही आत्ता. किती भारी आहे हॉटेल. काय रे, चल बाळा, पाणी घेतले सोबत.
माउंट बटूरचा हा ट्रेक करण्यासाठीचे काही नियम आहेत. ते म्हणजे सगळ्यात अगोदर बरोबर 4 वाजता तो ट्रेक पायथ्यापासून सुरू होतो, तर त्या अगोदर आपल्याला तिथं पोहोचायचं आहे. आणि सेमिनियाकपासून किंवा उबूडपासून जवळपास 1 ते 2 तासाच्या अंतरावरती हा पर्वत आहे.
इथून 2:30 वाजल्यापासून I think 4 वाजेपर्यंत ते आम्हाला बेसला पोहोचवणार आहेत, जिथून हा ट्रेक सुरू होतो. तर चला आता गाडीत वेळ आहे, गाडीत झोपायचं. आम्ही ज्यांचं पॅकेज घेतलं आहे ना ते ड्रायव्हर येत आहेत घ्यायला आणि इथून ते त्यांच्याकडे सोडणार. मग तिथून त्यांनी बुकिंग केलेलं आहे आमचं, गाईड वगैरे आम्हाला मिळणार. केलं तर होईल माझं ट्रेक.
अजून 2:30 सुद्धा वाजलेले नाही आहेत बरं का मध्यरात्रीचे. हे बघा, आमचा ब्रेकफास्ट रेडी आहे आणि कारसुद्धा 2:30ला 2 मिनटं कमी असताना हजर झालेली आहे.
चला कार आली किती वेळेवर, बापरे, शार्प 2:30 म्हणजे शार्प 2:30 वाजता. चलो.
आमचे हे वीरा सर किती ॲक्युरेट आहेत बघा. 2:30 वाजता आमचा प्रवास सुरू होणार होता, तर 2:28ला कार हजर आहे इथे. आणि चला ब्रेकफास्ट वगैरे, पाणी भरपूर, सनस्क्रीन, जॅकेट्स, कारण खूप थंडी असणार आहे या ट्रेकला जेव्हा सुरुवात होते तेव्हा. तर या साऱ्या तयारीनिशी आम्ही निघालो आहोत. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं कम्फर्टेबल शूज असणंसुद्धा खूप गरजेचं आहे. बेसला पोहोचल्यानंतर असं काहीसं तिथे वातावरण आहे बघा. बरेच जण तुम्हाला इथं दिसतील की फुल तयारीनिशी आहेत. आपल्याला इथं भेटल्यानंतर आपला गाईड अशी एक बॅटरी देतो. प्रत्येकाला सेपरेट बॅटरी असते बरं का, कारण कंप्लीट अंधारात हा ट्रेक सुरू होतो आणि अर्थातच आपण सनराईज पाहायला निघालो आहे, म्हणजेच पूर्णपणे अंधारातच आपल्याला हा ट्रेक कंप्लीट करावा लागणार आहे. आणि सुरुवात होतीये, सुरुवातीला सुद्धा असं छानसं इथे गेट आहे, यांचं जे काही युनिक बालीचं गेट आहे ना ते पाहायला मिळेल. आणि इथून आपल्या ट्रेकची सुरुवात झालेली आहे.
मांड्या दुखत असताना डेअरिंग करतेय. अजून 4 वाजलेले नाही आहेत बरं का, 3:57 काहीतरी होतात बहुतेक. हे बघा किती वाजले दाखवते तुम्हाला, 3:59 होत आहेत इथले.
तर तुम्ही आता आहोंच्या मोबाईलमध्ये पाहिलं की संडे आहे आणि 27 जुलै आहे, तर या दिवशी आम्ही हा ट्रेक केला होता.
Hello, good morning.
काही युरोपियन लोकांचा हा ग्रुप होता जो आपल्याला गुड मॉर्निंग करून गेलेला आहे आता. तर आपण ना एकटे नसतो, खूप सारे असे लोकं असतात आणि मॅक्झिमम इथे युरोपियन लोकच होती यावेळेला, कारण त्यांच्याकडे आता सुट्टी सुरू आहे ना. बरं, जाताना कांद्याची शेती लागते आणि ना कम्प्लिटली कांद्याचा वास यायला लागलेला होता.
चला जायचं. गुड.
नुसा पेनिडाला केलिंकिंग बीचला मी जो काही ट्रेक केला आहे ना, त्यामुळे ऑलरेडी माझे हातपाय दुखत आहेत. अहो, त्या दुखण्याला स्वीट पेन बोलतात, बट हा स्वीट पेन मला आज खूपच त्रास देत होता. आता माझी गंमत बघू शकता तुम्ही, मी हार्डली 1-2 किलोमीटर चालले असेल.
मग मी काय करायचं चाललंय?
थकली मी.
You the open helmet, yeah? You go with me. Hey.
You can go with other.
असा रस्ता आहे, असं जावं लागतं. खूप लोक आहेत पण.
Okay.
Maar krijg je dingen mee dan dassen?
Ja. Het gaat mij wel lukken voor op gemak.
Hiking road. Shubhangi गेली वरती बाईकनी, मी प्रीतीश हाईक करत चाललोय. गुड.
किती गर्दी आहे बघा, सगळेजण येत आहेत वर. आमचं झालं आहे ऑलमोस्ट डन. कुठं ऑलमोस्ट डन? तर लाईट लाव खाली, खाली लाईट लाव.
थांबलोय आम्ही आता थकून वागून. एक इंडियन भेटली आहे, एक फ्रेंच आहे. 1750 रुपये घेऊन पण अर्धवटच सोडले, इथून नाही जाता येते वरती.
Voleva distruggere ovviamente il regno.
ही कोणत्या तरी वेगळ्याच लँग्वेजमध्ये या लोकांना माहिती देते. बरं, माझ्या बाबतीत काय झालं होतं सांगते मी तुम्हाला, की मी 2 किलोमीटर चालले पण मला खूप थकायला झालं. मग माझ्यामुळे इतरांचा सनराईज चुकायला नको म्हणून मग मी स्पोर्ट बाईकवरून वरती आली आहे. हां,
Italia 1. Almost पोहोचलोय आम्ही, ऑलमोस्ट. इकडे हे खालची सिटी दिसतीये आणि इकडे ना इकडे दरी आहे सगळी. आता हे उजाडलं की दिसेल. माय गॉड, हे ट्रेक आहे. Okay, Yes, video.
Me picture?
Thank you.
Video.
Thank you. हे आमचे गाईड होते, आम्हाला अर्ध्यातून वरती घेऊन आलेले.
Yeah. Bye.
Bye, take care.
I'm going down.
किती वेळात पोहोचलात?
किती वाजले रे? 1 तास नाही,
थकला प्रितीश?
1.5-2 तास थोडंच, एवढं काय नाही.
अजून अंधार आहे. हा
6 वाजत आले. तुम्ही घ्या शूट आता.
हो, उजडायला सुरुवात होतीये होतीये. वाव, हे बघ प्रितीश, थोडे थोडे ढग दिसायला लागलेत.
बरं, मी आता ना अगदी माझा खरा एक्सपिरियन्स तुम्हाला इथे सांगणार आहे. जेव्हा मी थकले तेव्हा तुम्ही पाहिलं की एक लेडी बायकर आली होती जी मला वरती घेऊन येणार होती. तिने मला 3,50,000 रुपये म्हणजेच आपले साधारणतः 1750 ते 1800 रुपये मागितले. मग आम्ही तिला ते देऊन ना मी तिच्या पाठीमागे बसून वरती येणार होते, पण अचानक त्यांचे ना काही फोनाफोनी झाली आणि काय झालं माहिती नाही, मला ना आता एक जेंट्स वरती घेऊन येणार होता. मला तिथंच खूप भीती वाटली, काळजात धस्स झालं, आता या माणसाबरोबर जंगलातून मी कशी काय जाणार आहे बरं. पण तरीसुद्धा मी धाडस केलं.
खुश? मग तुम्हाला काय वाटतंय, जमलं असतं का मला?
नाही नाही.
कदापि जमलं नसतं.
नाही जमण्यापेक्षा ना ह्या वेळेत तर पोचूच शकलो नसतो.
हा हा, सगळ्यांनाच मग काय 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 संध्याकाळपर्यंत पोहोचले असते.
टाइम लेट झाला ना. हळूहळू संध्याकाळपर्यंत पोचले असते. होय खरंच. हो, कारण एवढं इझी नाही आहे ते. आम्ही लय थांबलोच नाही कुठं.
इथे ना आम्हाला आता आमचे गाईड कॉफी देत आहेत. वरती बसली होती मी त्या रितन्यासोबत, मला घेऊन आलेत खाली ना. तर आता उजडायला चालू होते. अजून नाही बरं का उजडलेला, अंधार आहे.
थांबा, खरी स्टोरी तुम्हाला अजून मला सांगायची आहे. जेव्हा त्या बाईकवर बसायचं असतं, समोरच्याला म्हणजेच त्या ड्रायव्हरला, त्या जेंट्सला घट्ट पकडून बसायचं असतं. आयुष्यामध्ये माझा नवरा सोडून मी कधीही कोणालाही अशा पद्धतीनं पकडून बसलेले नव्हते. माझ्या लिटरली भावाला सुद्धा नाही. पण काय करू, ऑप्शन नव्हता. ती गाडी इतकी टनाटन उडत होती, कारण इतका हॉरिबल रस्ता आहे. पुढे मी तुम्हाला दाखवणारच आहे.
त्यांनी जो ब्रेकफास्ट आणून दिलाय, ॲज युजल मला आवडलेला नाही आहे. झालं, माझ्या मोबाईलचा डेटा संपला की काय असं वाटत होतं. तर थंडी वाजायला लागली आहे आणि सगळ्यांना आता फोगी फोगी झालंय. <laughs> ब्लॅक कॉफी दिली आहे त्यांनी, स्ट्रॉंगवाली. अहो पितायत. इथे आल्या आल्या थंडी वाजत नव्हती, बट आता थंडी वाजायला लागली आहे. ऍक्टिव्ह वोल्कॅनो आहे हा. आणि ना इरप्शन मधून आलेली काळी रेती वगैरे पायाखाली आहे आमच्या.
आता पुढची स्टोरी सांगते. जेव्हा त्याने गाडी सुरू केली, इतक्या फास्टमध्ये ते घेतात आणि आपल्याला सूचना दिलेली असती हां, की मोबाईल वगैरे वरती काढायचं नाही, कारण तुम्ही स्वतःला पहिलं सांभाळायचं आहे. आणि जंगलात जेव्हा त्याने अंधारात गाडी घातली, किर्र शांतता, काळा कुट्ट अंधार आणि हा आपला पळवतोयच पळवतोय गाडी. माझ्या मनात इतके नको ते विचार आले, काय सांगू मी तुम्हाला, की आता हा घेऊन गेला कुठे जंगलात आपल्याला, तर आपल्याला काही केलं याने तर. आणि लिटरली माझा मोबाईल बंद, कारण मी माझा मोबाईल रिचार्जच केला नव्हता बालीसाठीचा. जिथे वायफाय असेल तिथेच फक्त माझा मोबाईल चालू राहायचा. एवढं म्हणजे एवढं मला टेन्शन आलं होतं, असं वाटायला लागलं, अरे यार, तो केलिंग किकचा जो काही ट्रेक होता ना, तो याच्यापेक्षा परवडला यार. मी कुठे येऊन फसली आहे. ॲडव्हेंचर संपतच नाही आहेत. मी बाली फिरायला आली आहे की या वयामध्ये या साऱ्या ॲडव्हेंचर्स ॲक्टिव्हिटी करायला आली आहे? माय गॉड, लिटरली आपल्याला ते वरती ना एका स्टॉपपर्यंत आणून सोडतात. तिथून मात्र पुन्हा आपल्याला चालायचं असतं. म्हणजेच याचा अर्थ पूर्णपणे वरती गाडी पोहोचत नाही. कारण तसं बघायला गेलं तर हा ट्रेक म्हणजे हा जो काही रस्ता आहे या ट्रेकिंगचा अवघड आहे. तुम्हाला तो आता दिवस उजाडल्यानंतर दिसणारच आहे.
काय वाजवतात सगळे, वाव! सगळे ट्रेक करून आलेले, थकून भागून या क्षणाची वाट बघत बसलेले, किती खुश झाले सगळे. हे आमचे गाईड आहेत, आम्हाला सगळी माहिती देत आहे तिथली eruption बद्दल.
How you say Suprabhat, right?
सुप्रभात, सुप्रभात,
Suprabhat.
सुप्रभात.
Namaste.
नमस्ते.
नमस्ते.
तर खूप छान माहिती दिली त्यांनी. आणि आता होतोय सनराईज, हे बघा.
आहो टाइमलॅप्स घेत आहेत, मध्ये मध्ये मी घेतेय, ते घेत आहेत.
पण जे काही आहे ते अगदी वर्थ it आहे. तुम्ही पाहतायच की काय नजारा आहे हा सगळा. सनराईजच्या अगोदरचाही नजारा मी तुम्हाला दाखवला. खूप म्हणजे खूप भारी फिलिंग होतं हे, अगदी अविस्मरणीय. जेव्हा मला त्या बायकरनं एका पॉईंटला आणून सोडलं, तिथं मला एक इंडियामधली तमिळनाडूची एक मुलगी आणि एक फ्रेंच भेटली. तर आम्ही तिघी एकत्र होतो. तर आम्हा तिघांसाठी तिथून पुन्हा एक त्यांनी वेगळा गाईड दिला होता. आपल्याला एकट्याला असं कुठेही ते वाऱ्यावर सोडत नाहीत. इथली लोकं खरंच खूप चांगली आहेत. ज्या पद्धतीनं मी विचार केला होता ना त्याच्या अगदी अपोजिट. खूप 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 हेल्पफुल लोकं आहेत. आणि तो ड्रायव्हरही मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे. हां,
Emotional balance, tiger eye for focus. Tiger eye for focus, concentration.
Concentration, good concentration. हा,
Obsidian, emotional balance.
Emotional balance,
Yes. Citrine for inner peace.
Inner peace. हे इनर पीससाठी आहे, दाखव. Inner peace. This is one for emotional balance.
Emotional balance. And tiger eye for concentration.
Tiger eye, this one tiger eye, tiger eye for concentration.
Yes, the tiger eye. Consent.
2000 साली इथे लास्ट इरप्शन झालेलं होतं, म्हणजेच वोल्कॅनो इथला ॲक्टिव्ह झाला होता. त्यावेळेला जी काही काळी रेती माती बाहेर निघाली आहे ना, म्हणजे माती जळली आहे लिटरली, त्या मातीपासून बनवलेले हे काही ब्रेसलेट्स आहेत. आणि खूप मेहनतीनं ही लेडी इथं विकतीये. त्यामुळे प्रितिशलाच माझ्या खूप दया आली की मम्मी घे ना गं. तर मी हे असे काही ब्रेसलेट्स घेतले इथे. बरोबर आहे, बऱ्यापैकी लुटतात ते आपल्याला, कारण त्यांची मेहनत आहे, इथपर्यंत पोहोचून ते विकतात. आणि किती सुंदर आहे ना हा सगळा नजारा. मला ना खरं सांगते मी वेड्यासारखं झालं होतं, लिटरली वेड्यासारखं. आणि हे जे काही सुंदर सुंदर माझे व्हिडिओज तुम्ही पाहताय ना, म्हणजे हे जे काही निसर्ग सौंदर्यासोबत काढलेले, हे माझ्या गाईडनी काढलेत बरं का.
प्रितीश, माझी बॅग. इथून निघायचं ना मनच होत नाहीये. किती सुंदर आहे सगळं. खूप सारे व्हिडिओज बनवलेत, फोटो घेतलेत, मेमरी घेतलीये.
चला चला.
हे बघ प्रवीण, कसं दिसतंय या लाईट मध्ये, किती सुंदर दिसतंय ना. सगळे गेले बट आम्ही अजून इथेच आहे.
चला
निघायचं मनच होत नाहीये.
निघायला लागणार.
एका बायकरसोबत अर्ध्या पॉईंटपर्यंत आले. तिथून एक वेगळा गाईड आम्हा तिघींना घेऊन आला ना, तेव्हा इथे वरती या बाकड्यांवरती आम्ही बसलो होतो. तर जेव्हा आमचा गाईड प्रवीणला आणि प्रितिशला घेऊन आला, तेव्हा मी त्या चेन्नईच्या, सॉरी तमिळच्या मुलीच्या मोबाईलवरून प्रवीणला कॉन्टॅक्ट केला. किती छान ना की स्वामी सगळीकडे आपल्यासोबत असतात, आपल्याला मदत करत असतात. जी माझ्यासोबत ती इंडियन मुलगी होती ना, तिचा मोबाईल, म्हणजे तिच्याकडे बालीचं सिम होतं. मला इतकं बरं वाटलं, तिनेही लगेच मला मोबाईल दिला आणि सांगितलं की प्लीज तू कॉन्टॅक्ट कर तुझ्या मिस्टरांना. आणि मी प्रवीणशी बोलले. तर जेव्हा हे वरती पोहोचले तिघंजण, तेव्हा आमचा गाईड मला घ्यायला आला लिटरली शोधत शोधत अंधारामध्ये. म्हणजे आपल्याला खरंच ते कुठंच सोडत नाहीत, सगळीकडे आपल्याला हेल्प करतात.
छान आहेत ही बालीतली लोकं. आणि म्हणूनच जेव्हा केव्हा तुम्ही या ट्रेकसाठी जाल तर आवर्जून पर्सनल गाईड घ्या, खूप गरजेचं आहे ते.
तिथे जाऊन फोटो काढतायत, किती रिस्की आहे ते. ए, हे बघ, खालून धूर येतोय, पाहिलास प्रितीश? हे बघ, इथून जवळच दिसतोय, हे बघ येतोय, तू पाहिलास का? Volcano eruption. ऐको, ते वोल्कॅनो ना झालंय सगळं.
हो, काळं.
म्हणजे जेव्हा केव्हा जेव्हा 2020 मध्ये झाला होता तेव्हाच आहे ना ते
अरे काय काळा रॉक दिसतोय ना ते.
2000 2000
सगळं.
पण दिसलं.
2020 नाही.
ओके ओके, सॉरी, 2000ला. ऐको, ती किती पुढं गेलीये, किती पुढे उभी राहिली ती.
कुठे गेलेत ते?
काळजी घ्यायला पाहिजे रे लोकांनी. ते बघ, ते बघ, तिथं धूर आहे, ते बघायला आलोय आपण प्रितीश. बघ, तो नॅचरली धूर येतोय तिथून. इथे धूर येतोय दिसतोय, तिथे पण धूर येतोय पुढे. आणि हे बघा, इथे पण धूर येतोय खाली सेंटरला. वाव. तर सध्या हे असं आहे इथे. आणि 2000 साली जेव्हा व्होल्कॅनो ॲक्टिव्ह झाला होता तेव्हा जो काही पडलाय लावा तो सगळा ब्लॅक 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 दिसतोय. हे बघा धूर, बापरे. आणि हा व्ह्यू. हे एवढं मी नाही चालू शकणार बाबा, इथूनच परत जाऊया, बस झालं. कसं आहे की इथून असंच असं चालतायत सगळे, बट I don't want. उतरायला सुरुवात केली आता. काय झालं? अरे पुन्हा तिथं चालू काय? थांबा की शाण्यांनो, मला येता येत नाहीये इथून.
2300 ते साधारणतः 2500 वर्षांपूर्वीचा जो काही सगळ्यात मोठा ज्वालामुखी उद्रेक झाला होता ना, त्या उद्रेकामधून बनलेला हा माउंट बटूर पर्वत आहे बरं का. तर इथे शेवटचा व्होल्कॅनो कधी ॲक्टिव्ह झाला होता तर तुम्ही ऐकलत 2000 साली. त्यानंतर मात्र झालेला नाही आहे.
उतरायचा रस्ता. काय एक्सपिरियन्स घेतोय ना आपण बालीत येऊन. खूप मेमरी छान आहे ही लाईफ टाईमसाठी. हे बघा वरती रस्ता.
Come on.
इथे ना वेगवेगळे रस्ते आहेत, म्हणजे बाईकसाठी वेगळा आणि चालत ट्रेक करणाऱ्यांसाठी वेगळा.
Baby steps. रस्त्याने मी सकाळी बाईकवरती गेली आहे, बाप रे, वाटत नाहीये इथं सरळ धड चालू शकत नाहीये आपण. हे बघा,
अर्ध्यातून आल्यानंतर आम्ही या बाईकच्या रस्त्याला जॉईन झालोय. तर बघू शकता तुम्ही, इतक्या अवघड रस्त्याने मला वरती आणलं गेलंय.
यो.
Video, oh na video.
या. हे होते सकाळी मला बाईकवरून घेऊन जाणारे.
Thank you. About for going down, bike?
No, by walk. Bye.
Bye.
हे बघा, हे अशी बाईक येते. मी अंधारात अशी आली आहे घट्ट पकडून त्या मुलाला. काय करणार, ऑप्शन नव्हता काही. काय खतरनाक विचार येत होते माझ्या डोक्यात माहिती आहे. काही क्षणाला ना कुणीच नव्हतं असं आणि अंधार आणि हे असं जंगल. मी असं विचार करत होते, तो मला जर का जंगलात कुठे घेऊन गेला तर, ना फोन चालू आहे ना काय ना काय. बट नाही, इकडची लोक खूप चांगली आहेत, खूपच चांगली आहेत.
हाय.
ते घेतात बट सर्व्हिस पण तशीच देतात. घसरतं इथे. चला, आमचा गाईडच लागला घसरायला.
माझ्या तर प्रत्येक पावलागणिक माझ्या मांड्या ठणकत होत्या, पण तरीसुद्धा अशा टुनुक टुनुक उड्या मारत पळत खाली यावं लागतं.
अगोदर तिथे गाव होतं म्हणतायत. हे दिसतं तुम्हाला, हा लावा आहे. हो माय गॉड, 2000 साली पडलेला सगळा. किती जाळ आला असेल ना मोठा. ते गाव आता डिस्ट्रॉइड झालंय, तरी सुद्धा काही घरं आहेत आजूबाजूला. आणि हे बघा काय व्ह्यू आहे, वा. मला इथे सार्थकची आठवण येते, सार्थकची आठवण येते यार. काय त्याने घेतली असते शॉट. ओ my God. एक कॉल करतो का तो सार्थकला व्हॉट्सअप?
हे बघा, या रस्त्याने आम्ही खाली आलोय. इथे मध्ये स्टॉप घेतलाय कारण इथून खूप सुंदर पुन्हा हा व्ह्यू दिसत होता आपल्याला. हा जो काही समोर सरोवर दिसतो याचं नाव आहे बातूर. आणि हा जो काही ज्वलंत ज्वालामुखी आहे ना, तो दोन कॅलेडराच्या मध्ये आहे. कॅलेडरा म्हणजे काय, तर ज्वालामुखीमधून तयार झालेला खड्डा.
दम लागला. हे असे रस्ते आहेत सगळे, आपण चालत येऊच शकत नाही, पळतच जावं लागतंय. हे बघा, प्रितीश तिकडे पोहोचलाय आणि हे मला पळतच जावं लागणार आहे. हे चालूच शकत नाही आपण. ही येते, कशी येते देव जाणे.
या पर्वताच्या जवळच माउंट अगुंग नावाचा अजून एक पर्वत आहे, जिथे ज्वालामुखी अगदी सक्रिय आहे आणि जायला सुद्धा आपल्याला परमिशन नाही.
धनी, मी आले. What is your name?
Hello, yes, my name is Julie.
ही ना आठवड्यातून एकदा हे सगळं पूर्ण वॉक कंप्लीट करते आणि ही इतक्या छान पद्धतीनं अशी शांत चालतीये ना, त्यावरूनच मला असं वाटलं की ही इथली आहे. म्हणून मी तिला विचारलं की तू इथली आहेस का, तर हो म्हणतीये. म्हटलं मला का नाही चालता येत, मी आपली उड्या मारतच पळतीये. Thanks dear,
Yeah, thank you.
you are so beautiful.
Oh, thank you.
Eruption मधली माती आहे.
करपलेली.
हां, आणि हे यूज केले त्यांनी ते जे काही बनवलेत ना ब्रेसलेट, त्यामध्ये प्रामाणिकपणे तिने सांगितलं की other material and this material.
चला, हे एकदम घसर आहे, फोन ठेवते.
मी तुम्हाला वरती जो काही धूर दाखवला ज्वालामुखीचा, तिथे बारकाईनं ऐकलं तर आतला आवाजसुद्धा म्हणजे मंद आवाज आपल्याला ऐकायला येतो आणि लिटरली लालबुंद जाळसुद्धा दिसू शकतो बरे का.
बऱ्यापैकी खाली आलोय. ऊन आलं आता. अंधारात याच रोडवरून मी गेली आहे. मला बिलीव्ह होत नाही आहे किती जीवावर बेतून इथं ॲडव्हेंचर करायचे चालू आहेत. बट खूप छान एक्सपिरियन्स आहे ते, खूप छान.
गाडी आहे इथून आपणाला आता.
हे लोक कसं डान्स करत निघालेत. हे गाईड लोक आहेत.
जिथे ॲक्टिव्ह वोल्कॅनोमधून धूर वगैरे येतो तिथं जायला परमिशन नसते, कारण काही वर्षांपूर्वी या ज्वालामुखीतून अचानक एक दगड बाहेर येऊन एका पर्यटकाचा जाग्यावर मृत्यूसुद्धा झालेला होता. म्हणून इथं आल्यानंतर थोडीशी काळजी घ्यावीच लागते.
प्रितीश, तू पण.
Thank you, bro. Suksma.
सुख समान.
Suksma.
सुख समान.
<laughs>
शुक्रिया, शुक्रिया. वीरासान, शुक्रिया, शुक्रिया, शुक्रिया.
बरं, आता पुढे काय, तर माउंट बटूरचा हा जिवंत ज्वालामुखी बघून झाल्यानंतर, हा 4-5 तासांचा ट्रेक कंप्लीट करून झाल्यानंतर जो काही थकवा आला आहे, बॉडी पेन आहे, हे घालवण्यासाठी एक थेरपी आहे इथे. इथे ना गरम पाण्याचा झरा आहे, नॅचरली गरम पाण्याचा झरा. तर आता आम्ही तिकडे निघालो आहोत, जो मी येणाऱ्या व्लॉगमधून शेअर करेन. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. नवीन असाल चॅनलवरती तर प्लीज सबस्क्राईबही नक्की करा. Bye, love you all.